नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजची तारीख आहे 12 जानेवारी आणि आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत टोमॅटोचे बाजारभाव. टोमॅटोचे बाजारभाव बऱ्यापैकी चांगले आहेतच. भरपूर दिवसांपासून आपण टोमॅटोचे बाजारभाव आणि कांद्याचे बाजारभाव बघतोय. तर तसं पाहता टोमॅटोचे बाजारभाव चांगले आहे, आवक कमी आहे आणि कांद्याची आवक जास्त आहे आणि कांद्याला बाजारभाव कमी आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण टोमॅटोचे बाजारभाव बघणार आहोत, कोणत्या बाजार समितीला कसा भाव आहे तर ते आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले अगोदर आपण बाजार समिती बघणार आहोत छत्रपती संभाजी नगर. छत्रपती संभाजी नगर या बाजार समितीमध्ये 65 क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 1400 रुपये, जास्तीत जास्त भाव 2500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1950 रुपये. चंद्रपूर गजवड या बाजार समितीमध्ये 330 क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 4000 रुपये, जास्तीत जास्त भाव 13,000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 11,000 रुपये. चंद्रपूर गजवडला टोमॅटोला चांगल्या प्रमाणामध्ये बाजारभाव मिळालेला आपल्याला आजच्या व्हिडिओत बघायला मिळालेला आहे. तर पाटण या बाजार समितीमध्ये 7 क्विंटल टोमॅटोची आवक होती. तर कमीत कमी भाव 1250 रुपये, जास्तीत जास्त भाव 1450 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1350 रुपये. खेड चाकण या बाजार समितीमध्ये 242 क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 1500 रुपये, जास्तीत जास्त भाव 2500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 2000 रुपये. श्रीरामपूर या बाजार समितीमध्ये 30 क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 1500 रुपये, जास्तीत जास्त भाव 2500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 2000 रुपये. त्याचबरोबर सातारा या बाजार समितीमध्ये 40 क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 1000 रुपये, जास्तीत जास्त भाव 2000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1500 रुपये. पुणे या बाजार समितीमध्ये 1761 क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 1000 रुपये, जास्तीत जास्त भाव 3000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 2000 रुपये. पुणे खडकी या बाजार समितीमध्ये 15 क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 700 रुपये, जास्तीत जास्त भाव 1300 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1000 रुपये. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये 9 क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 2000 रुपये, जास्तीत जास्त भाव 2500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 2250 रुपये. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये 573 क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 2000 रुपये, जास्तीत जास्त भाव 3000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 2500 रुपये. नागपूर या बाजार समितीमध्ये 400 क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 1000 रुपये, जास्तीत जास्त भाव 2000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1875 रुपये. मंगळवेढा या बाजार समितीमध्ये 79 क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1800 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1300 रुपये. कामठी या बाजार समितीमध्ये 17 क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 2520 रुपये, जास्तीत जास्त भाव 3020 रुपये आणि सर्वसाधारण भाव 2770 रुपये. पनवेल या बाजार समितीमध्ये 890 क्विंटल नंबर 1 टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 4000 रुपये, जास्तीत जास्त भाव 4500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 4250 रुपये. मुंबई या बाजार समितीमध्ये 3106 क्विंटल नंबर 1 टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 2600 रुपये, जास्तीत जास्त भाव 3000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 2800 रुपये. रत्नागिरी या बाजार समितीमध्ये 24 क्विंटल नंबर 1 टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 1000 रुपये, जास्तीत जास्त भाव 2300 रुपये आणि सर्वसाधारण भाव 2000 रुपये. नागपूर या बाजार समितीमध्ये 250 क्विंटल वैशाली टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 1500 रुपये, जास्तीत जास्त भाव 2200 रुपये आणि सर्वसाधारण भाव 2025 रुपये. आणि कराड या बाजार समितीमध्ये 30 क्विंटल वैशाली टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव 1500 रुपये, जास्तीत जास्त भाव 2000 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 2000 रुपये होता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये टोमॅटोचे बाजारभाव बघितलेले आहेत. तर टोमॅटोच्या बाजारभावांमध्ये आपल्याला सगळ्यात जास्त बाजारभाव हे चंद्रपूर गजवड या बाजार समितीमध्ये बघायला मिळालेले आहे. तर या बाजार समितीमध्ये 330 क्विंटल टोमॅटोची आवक होती, तरीही त्यांना 4000 रुपये कमीत कमी आणि जास्तीत जास्त 13,000 आणि सर्वसाधारण भाव हा 11,000 रुपये मिळालेला आहे. तर अशा प्रकारे आपण आजचे टोमॅटोचे बाजारभाव बघितलेले आहेत. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की रोजचे ताजे बाजारभाव तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. आणि बेल आयकॉन क्लिक करा की जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच पडतील आणि तुम्हाला वेळेवरती तुमच्या भाजीपाल्याचे किंवा तुम्ही जे काही पीक असेल किंवा कांदा झालं, टोमॅटो झालं, इतरही पिकांचे तुम्हाला बाजारभाव माझ्या चॅनलवरती ताजे रोजचे नक्कीच बघायला मिळतील. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.